नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांचे व्हिडिओ पोस्ट करत असतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी थोडेसे वेगळे, मोस्ट डिमांडिंग आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेले गेरू पॉलिशचे मॅट मंगळसूत्र घेऊन आली आहे, ज्याच्यामध्ये काही पट्टी डिझाईन आहेत तर काही डमरू शेपचे डिझाईन असणार आहेत. आणि बरेच जण नेहमी वेगवेगळे फोटोज पाठवून आम्हाला विचारत असतात की असं काही कलेक्शन आपल्याकडे आहे का, तर आता ते कलेक्शन आपण घेऊन आलो आहोत. तर मग तुम्हाला Shaj Collectionच्या कोणत्याही दागिन्यांची ऑर्डर करायची असेल तर एक छोटीशी प्रोस छोटीशी प्रोसेस आहे जी मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तुम्हाला जे दागिने आवडतात त्यांचा एक स्क्रीनशॉट घेणं खूप गरजेचं आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तो व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. आपला व्हॉट्सअपचा नंबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या बाजूलासुद्धा तुम्हाला इथे दिसेल. व्हॉट्सअप केल्यानंतर जर अवेलेबल असेल तर तुम्हाला पेमेंट आधी करावं लागतं, पत्ता द्यावा लागतो आणि त्या पत्त्यावर तुमचं पार्सल एक आठवड्याच्या आतमध्ये येतं. आपल्याकडनं पार्सल कुरिअर किंवा पोस्ट दोन्ही मार्फत पाठवलं जातं. पार्सल यायला एक आठवड्याचा वेळ लागतो, एखाद दिवस उशीर होऊ शकतो, कधी लवकरही येऊ शकतं, तर ते तुमच्या ॲड्रेसवर डिपेंड असतं. पार्सल मिळाल्यावर पार्सल ओपन करतानाचा व्यवस्थित ओपनिंग व्हिडिओ करणं खूप गरजेचं आहे, कारण ओपनिंग व्हिडिओ नसेल तर कोणत्याही प्रकारची तक्रार एक्सेप्ट केली जात नाही. तर त्याच्यामुळे या, या गोष्टीची एक जराशी नोंद घ्यायची आणि लक्षात ठेवायचं. आता आपण सुरुवात करूया आजच्या कलेक्शनला. आजचं कलेक्शन मॅट गेरू पॉलिशमध्ये असणार आहे आणि अतिशय सुंदर ट्रेंडिंग मंगळसूत्र. तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या सिरियल्समध्ये, वेगवेगळ्या सेलिब्रिटींच्या गळ्यांमध्ये अशी मंगळसूत्र पाहिली असतील. आता मी स्वतःसुद्धा एक लॉंग आणि एक शॉर्ट अशी ही मंगळसूत्र वेअर केलेली आहेत जी खूप सुंदर दिसतात आणि मी ते तुम्हाला आता विथ किमती सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तर मी वेअर केलेला हा छोटासा आणि सिंपल असा कॉम्बो, ज्याच्यामध्ये हे प्रॉपर छत्तीस इंच येणारं डमरू शेपचं मंगळसूत्र, मध्ये मस्त असे हे पाईप असतात वरती खाली, त्याला गोल मणी असतात. वाटीचं डिझाईन पण खूप छान असतं, वाटीला सुद्धा छान असे डायमंड आणि खाली लटकन वगैरे आहेत. चार सरींमधलं हे मंगळसूत्र आहे, प्रीमियम क्वालिटीमधलं आहे. सिंगल मंगळसूत्र छत्तीस इंच, किंमत असणार आहे आठशे रुपये फ्री शिपिंग. फक्त आठशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. लिमिटेड स्टॉक असतो, त्याच्यामुळे जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आता ह्याच मंगळसूत्राचं मिनी व्हर्जन म्हणजे अठरा इंचामधलं हे मंगळसूत्र अतिशय सुंदर चार लाईनमधलंच सेम पॅटर्न आहे, फक्त हे जे मोठं आहे त्याला आपण शॉर्ट बनवलेलं आहे, पाठीमागे हुक असतो याला, ह्याला सुद्धा वाटी आहे. ही दोन्ही मंगळसूत्र म्हणजे आज मी जे दाखवणार आहे त्या कोणालाच कानातले येत नाहीत, या गोष्टीची एक नोंद घ्या, लक्षात ठेवा. आणि हे छोटं मंगळसूत्र असणार आहे सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. पण जर तुम्हाला हे दोन्ही मंगळसूत्र एकत्र घ्यायचे असतील तर हा कॉम्बो तुम्हाला मिळणार आहे बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हा सेम कॉम्बो मी तुम्हाला व्यवस्थित असं सुद्धा दाखवते जेणेकरून तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं सोपं होईल. शॉर्ट आणि लॉंग अशी ही दोन्ही मंगळसूत्र असणार आहेत. छोटं मंगळसूत्र आणि मोठं मंगळसूत्र दोन्ही वाटी मंगळसूत्र आहेत, कानातले येणार नाहीत. कॉम्बो घ्यायचा असेल तर बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. ओनली लॉंग मंगळसूत्र आठशे रुपये, ओनली शॉर्ट मंगळसूत्र सहाशे पन्नास रुपये. जर तुम्हाला आवडलं असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. आता याच पॅटर्नमध्ये काही नवीन मंगळसूत्र आहेत. ज्यांना थोडं नाजूक मंगळसूत्र हवं असतं, ज्यांना असं खूप हेवी किंवा जाड मंगळसूत्र घालायचं नसेल तर त्यांच्यासाठी अतिशय सुंदर ह्याच पॅटर्नमध्ये आपण नवीन ऑप्शन घेऊन आलो आहोत. सुंदर असं वाटी मंगळसूत्र, ह्याची लेंथ चौतीस इंच येणार. प्रीमियम क्वालिटीमध्ये काळे मण्यांची आणि गोल्डन गेरू पॉलिश मॅटवाले पॉलिशची चेन असणार, मध्ये हे गोल मणी असणार. तीन लाईनमधलं नाजूक मंगळसूत्र, चौतीस इंच हाईट जाते ह्याची. प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे ह्याची चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. प्रीमियम क्वालिटीचं आहे, खूप छान दिसतं. ज्यांना खूप अशी जाडी किंवा हेवी मंगळसूत्र घालायची नसतात त्यांच्यासाठी हा मस्त ऑप्शन आहे. चारशे नव्वद रुपये फ्री शिपिंगमध्ये हे वाटी मंगळसूत्र अवेलेबल होणार आहे. याच पॉलिशमध्ये किंवा याच डिझाईनमध्ये तुम्हाला जर पट्टी मंगळसूत्र हवं असेल तर त्याच्यामध्ये पेंडंटवाला डिझाईन अवेलेबल आहे. बघा, गोल पेंडंट आहे मोठ्या आकाराचं आणि अतिशय सुंदर असं त्याला खाली लटकन आहे. मध्ये हे रेड कलरचे स्टोन येणार. चार लाईनचं हे मंगळसूत्र फ्लेक्झिबल लाईन असणार, हे फुलांचे पॅच येणार ह्याच्यामध्ये. प्रीमियम क्वालिटीचं प्रॉपर छत्तीस ते ॲक्च्युली हे अडतीस इंचापर्यंत जातं, कारण की ह्यांना पेंडंट असतं. पेंडंट असल्यावर मंगळसूत्राची हाईट थोडीशी वाढते. So thirty six to thirty eight इंचेसमध्ये जाणारं हे मंगळसूत्र. प्रीमियम क्वालिटीचे ह्याला फुलांचे पॅचेस आहेत. पाठीमागे काळ्या मण्यांची लाईन असणार. अतिशय सुंदर, आठशे पन्नास रुपये free shipping, eight fifty rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. लिमिटेड स्टॉक असतो अशा मंगळसूत्रांचा, कारण की ह्यांचे खूप पीस एकत्र बनून येत नाहीत, त्याच्यामुळे स्टॉक संपला की मग बराच दिवस वाट बघावी लागते रिस्टॉक व्हायला. त्याच्यामुळे जर आवडलं असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप नेमक्याच डिझाईन आपण बनवून घेतलेल्या आहेत. पुढचं मंगळसूत्र बघा, अतिशय सुंदर गोल पेंडंटमध्ये हे रेड स्टोन आहेत, खाली छान लटकन आहे आणि हे छान असे पॅचेस येणार ह्याला. चार लाईनमधलं मंगळसूत्र, इथे हे दोन दोन पॅचेस आहेत. पट्टी असली ना की खूप छान दिसतं मंगळसूत्र, स्टेबल राहतं, अतिशय सुंदर दिसतं. चारशे प-, आठशे पन्नास रुपये free shipping, eight fifty rupees free shipping. छत्तीस ते अडतीस इंचापर्यंत जाणारं हे मंगळसूत्र. ज्यांना लॉंग मंगळसूत्र आवडतात, मोठे पेंडंट्स आवडतात, त्यांच्यासाठी हा छान ऑप्शन आहे. एट फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल.
डमरू शेपमध्ये आणखीन दोन डिझाईन्स आहेत ज्या मी तुम्हाला दाखवते. चार लाईनमधलंच मंगळसूत्र, वाट्या त्यांना खाली छान रेड म्हणजे पिंक आणि ग्रीन कलरचं लटकन येणार. हा पाईपवाला सेक्शन, जसं मी वेअर केलं आहे त्याच पॅटर्नचं हे मंगळसूत्र आहे. चार लाईनचं हे गुच्छा येणार, मध्ये हे मण्या पाईपवाला काम येणार. पुन्हा सेम प्रॉपर छत्तीस इंच ही मंगळसूत्र असतात. एखाद्या इंच कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे छत्तीसचं मे बी थर्टी सेवन किंवा थर्टी फाय होऊ शकतं. प्रीमियम क्वालिटीचं गेरू मॅट पॉलिशमधलं ही मंगळसूत्र आहेत. ह्याची किंमत असणार आहे आठशे रुपये फ्री शिपिंग. आठशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्या मंगळसूत्रांच्या पॅटर्नमध्ये खूप स्लाइट डिफरन्सेस असतात, खूप जास्त डिफरन्स नसतो. असंच पुढचं एक मंगळसूत्र बघा, मॅट पॉलिशमधलंच वाटी मंगळसूत्र, खाली छान त्याला ग्रीन आणि पिंक कलरच्या क्रिस्टल मण्यांचं लटकन येणार. हा पाईपवाला सेक्शन, चार मण्यांचं चार लाईनचं हे गुच्छांचं काम असणार. पुन्हा पाईपवाला सेक्शन, पुन्हा तसाच सेक्शन येणार. काळ्या आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम आहे. फ्लेक्झिबल चेन असणार. थर्टी सिक्स इंचेसचं मंगळसूत्र आहे. आठशे रुपये फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. अतिशय सुंदर आणि ट्रेंडमध्ये असणारी डिझाईन्स आहेत. बऱ्याचदा तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुकलाही मंगळसूत्र पाहिली असतील किंवा सेलिब्रिटींच्या गळ्यांमध्ये पाहिली असतील. तुम्हाला कॉम्बो सेट बुक करायचा असेल तर कॉम्बो बुक करू शकता. तुम्हाला सिंगल मंगळसूत्र घ्यायची असतील तर सिंगल मंगळसूत्र घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला ते पाठवणं गरजेचं आहे. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून कळवा. जर यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.